नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत अष्टदल कमल रांगोळी. ही रांगोळी लक्ष्मीप्रिय आहे मैत्रिणींनो. दसऱ्यात किंवा घटस्थापनेला आपण ही रांगोळी काढू शकतो किंवा दर मंगळवारी शुक्रवारी सुद्धा ही रांगोळी आपण देवघरामध्ये काढू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी आपल्याला उभे 3 टिपके देऊन घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये असे 2, आता आपण ही लाईन एकमेकांना जोडून घ्यायची. त्यानंतर यामधून परत अशा छोट्या छोट्या लाईन करून घ्यायच्यात. आता आपण याला अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्यात. त्यानंतर आता ह्या दोन्हींच्या मध्ये आपल्याला अशा एकदम छोट्या छोट्या पाकळ्या परत एकदा तयार करून घ्यायचे. अशाच पद्धतीने पाकळ्या तयार करून घेऊयात. दुसरा थरही आपला देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता तिसऱ्या लेवलच्याही पाकळ्या तयार करून घेऊयात. तुम्हाला जेवढं वाटेल तेवढ्या तुम्ही अशा पाकळ्या तयार करून घेऊ शकताय. तुम्ही 2 थरही करून घेऊ शकताय. त्याचं जास्त अवघड वाटत असेल तर 2 थराच्याच पाकळ्या तयार करून घ्यायचे. आता तिसरा थरही आपला पूर्ण करून झालेला आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये सगळ्यामध्ये मी असे एक एक टिपके देऊन घेते. त्यानंतर आपण आता इथं असे गोल काढून घेऊयात.
गोल मैत्रिणींना एकसारखे होणार नाहीत आपले, कारण पाकळ्यांचा आकार थोडा कुठेतरी जास्त कमी असा असतो, त्यामुळे हा गोल तुम्हाला दिसताना थोडासा कमी जास्त असा दिसेल. आता आपण यामध्ये अशी लाईन देऊन घ्यायची, असे चौकोन सगळ्यामध्ये तयार करून घेऊयात. मैत्रिणींनो, सगळे आता आपले गोलमध्ये चौकोन तयार करून झालेले आहेत. त्यानंतर आपण याला डबल लाईन करून घेऊया, म्हणजे अजूनच दिसायला आपलं गोल एकदम छान आणि सुरेख दिसेल. आता यामध्ये मैत्रिणींना आपण कलर देऊन घेऊयात. लाल कलर आपला देऊन झालेला आहे. त्यानंतर आपण आता इथं हा पिवळा कलर देऊन घेऊयात. दोन्ही कलर आपले देऊन झालेले आहेत. त्यानंतर मधोमध आपण असा हा गुलाबी कलर देऊयात. त्यानंतर इथं साईडलाही आपल्याला गुलाबीचे असे टिपके देऊन घेऊयात आपण मोठे मोठे. हलकंसं बोटानं आपल्याला ते प्रेस करून घ्यायचे टिपके. मैत्रिणींनो, कशी वाटत आहे आपली अष्टदल कमल रांगोळी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.